Swami Samarth हे भारतीय संत आणि गुरु आहेत, ज्यांचे उपदेश आणि कथा आजही लोकांच्या जीवनात प्रेरणा देतात. त्यांचे अनुभव साधकांना आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करतात. Swami समर्थांचे जीवन अत्यंत साधे पण गहन होते. त्यांनी आपल्या साधकांना शिकवले की संकल्पात शक्ती आहे, म्हणजेच आपले विचार आणि इच्छाशक्ती यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. स्वामींचा उपदेश होता की मनाच्या शांतीसाठी साधना आवश्यक आहे. त्यांची ध्यान, जप आणि सेवा यांना महत्त्व दिले पाहिजे. स्वामींची कथा सांगणारी एक प्रसिद्ध गोष्ट म्हणजे त्यांच्या भक्तांचा अनुभव. एक भक्त जो नेहमीच दुःखी आणि चिंतित असायचा, Swami स्वामींच्या जवळ येतो. Swami त्याला सांगतात, तुला फक्त तुमच्या विचारांची शुद्धता साधायची हवी. त्यानंतर भक्ताने ध्यानास प्रारंभ केला आणि त्याला जीवनात आनंद मिळाला. Swami समर्थांनी आपल्या भक्तांना कधीही निराशा न होण्याचा उपदेश दिला. त्यांनी सांगितले की धैर्य ठेव आणि प्रत्येक समस्येला सामोरे जा. त्यांच्या शिकवणीमुळे लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडव घडवले जातात. Swami समर्थांचा संदेश साधा आहे, आत्मा आणि परमात्मा यांचा संगम साधण्याचा. त्यांचे अनुभव आणि गोष्टी आजही भक्तांच्या मनात जिवंत आहेत आणि त्यांचे उपदेश जीवनाला प्रकाश देतात. Swami समर्थांचे ज्ञान म्हणजे जीवनातील वास्तविकता स्वीकारून त्यात आनंद शोधणे. त्यामुळे त्यांच्या उपदेशाचा अमूल्य ठेवा आजही सर्वत्र अनुभवता येतो. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ.